आणि तुम्हाला भजन आणि मंगळागौर कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, देवा क्षमा असावी.
Hello friends, welcome back to the channel. Me Tushar Pilankar तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे अकरा तारीख, अकरा सप्टेंबर, गणपती बाप्पाचा पाचवा दिवस आणि हा vlog मी शूट करतो. आज आहे पाचव्या दिवशी आपल्या घरच्या गणपतीचं विसर्जन. जर तुम्ही माझा आधीचा vlog बघितला नसेल तर तो जाऊन नक्की बघा, मी आय बटनमध्ये त्याची लिंक देईन. तर आता वाजले आहेत पाच वीस, म्हणजे पाच पंचवीस. तर आज आठच्या आसपास विसर्जन करायचं ठरवलं आहे. तर मी जस्ट ऑफिसमधून आलो आणि विचार केला हा vlog सुरू करूया म्हणून. तर आता जायचं आहे आपल्याला दादाकडे. तर त्याआधी जर तुम्ही माझा आधीचा दोन दिवसाचा vlog बघितला असेल तर त्याच्यानंतर तिसरा आणि चौथा दिवस काय झालं ते मी तुम्हाला एक छोटंसं सांगतो. चौथ्या तिसऱ्या दिवशी आमच्याकडे भजन होतं आणि चौथ्या दिवशी काल मंगळागौर होती. माझ्या मम्मीचे सगळ्या मैत्रिणी आलेल्या, त्यांनी मंगळागौरचा खूप चांगला प्रोग्राम केला. तर त्याचे व्हिडिओ तुम्ही बघा आणि परत या आजच्या दिवसाकडे.
तर यायला ला- याला यावं लागेल तुमच्यासोबत. आणि आज चौथा दिवस आणि आज आमच्याकडे मंगळागौरचा प्रोग्राम आहे. आता ब्रेक झालाय, आता ब्रेक नंतर पुन्हा मंगळागौर सुरू होणार.
ताई, कोणत्या चॅनलवर येणार आहोत आपण? आमचा
खूप गडबड चालू आहे, खूप गडबड.
घ्या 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 तुमच्या हिशोबाने. अरे हे बघ काकी, हे घे हे घे हे घे हे घ्या हे घ्या नाही तर.
तर बघू शकता माझा गेटअप आणि तुम्हाला भजन आणि मंगळागौर कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आता मी चाललो आहे दादाकडे आपली गाडी घेऊन. ह्याच गाडीतून आपण गणपती बाप्पाला घेऊन आलेलो घरी. आता विसर्जनासाठी पण आपण हीच गाडी घेऊन चाललो आहे. तर टाईम बघा किती झाला आहे, खूप उशीर झाला आहे. आणि आता नैवेद्याची तयारी चालू आहे. तळलेले मोदक आहेत आज. आता आरतीला सुरुवात होते. ही आता शेवटची आरती होईल इथे. त्यानंतर आम्ही गणपती हलवू आणि विसर्जनाला घेऊन जाऊ.
मंगल मूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची मूर्ती पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी जाते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
डोंगर माथ्यावर ज्योतिबाचे मंदिर, फिरती दोन्ही कर पहाल मूर्ती असे हे कोल्हापूर नवरात्रीला फार करीती देवीचा तो उत्सव घरोघर, सोहळा मनोहर रंगतो खरोखर, सोहळा मनोहर रंगतो खरोखर, गंध चंदनाचा
हात लाव.
मंगल मूर्ती.
हा हा, थांब, झालं झालं.
मंगल मूर्ती.
सगळं व्यवस्थित आहे का बघ. सगळं पायातलं सगळं गणपती
मोरया. थांब, पकड पकडा इकडून.
पकडा. हा जरा असं
इथे पाया पडूया पहिले.
कोणी कोणी नाही घेतलं त्यांनी खाऊन घ्या. मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा.
निरंजन सोबत आहे ना?
असं घ्यायचं. थांब, इथे थांब पाठी. मंगल मूर्ती.
इकडे
हो.
माझ्याकडे.
हो हो, निघाले निघाले.
दरवाजा उघड.
हो, चल चल. हा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. पाच जण काय तो पाच जण काढ्या कोई नाही, पाच जण छ नाही तो पाच जण रवा दे नाही. कोण हो?
धंदो पाणी करतो.
तर आता गणपतीचं विसर्जन झालंय, आम्ही आलोय घरी. तर हा व्हिडिओ मी इथं संपवतो.
दैविक सिकंदर सरबतची बाटली नाही उचलली.
आता एक आरती होईल, त्यानंतर आम्ही घरी जाऊ. बस एवढंच होतं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.